नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण यूट्यूब चॅनल केरान संजय कुमार सूर्यवंशी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आपल्यासाठी हा आजचा व्हिडिओ नवीन मी घेऊन आलो आहे. तर सुरुवातीपासून या ठिकाणी केरनची साथ घेतलेली आहे. अगदी हा प्लॉट छाटणीपासून आपल्याकडे आहे. तर सर्वात महत्त्वाचं त्यांची शेतकऱ्याची केमिकलची प्रॅक्टिस, सेंद्रियची प्रॅक्टिस, त्याच्यामध्ये ॲडिशनल केरन टेक्नॉलॉजी यूज करून हा जी प्लॉट आपण पाहत आहे एकदम जबरदस्त असा सेट होत आहे. तर पाहूया आपण या ठिकाणी, पहा पुढे या थोडंसं. या ठिकाणी असं एक हे सेटिंग होत आहे. असं उत्कृष्ट लेवलला या ठिकाणी विकास सर पुढे घ्या. हे पहा, हे फळ पहा, हे पहा, म्हणजे प्रत्येक जी काडी तयार झाली होती छाटणीनंतर त्या प्रत्येक काडीला या ठिकाणी तुम्हाला सेटिंग पाहायला मिळेल. पुढे घ्या. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या जवळ जे काय मार्गदर्शक असतील, केरन मार्गदर्शक, त्यांचे संपर्क साधायचा आहे आणि आपले गोल्डन सीताफळाचं सेटिंग आपण करून घेऊ शकता. जमिनीमध्ये बदल जर पाहिले तर जबरदस्त बदल बदल झालेले आहेत. खाली जमीन जर उकरली तर पूर्णपणे जमीन या ठिकाणी अशी भुसभुशीत आहे. पांढरी मुळी प्रचंड प्रमाणात आहे या ठिकाणी आणि गांडूळ निर्मिती पण या ठिकाणी बघायला भेटते. ओके, कळी दाखव, स्ट्रॉंग कळी एकदम सेटिंग. ओके.